चढाई कठीण आहे, पण आम्ही चढू.
ओके.
हॅलो फ्रेंड, harharmahadev. कसे आहात तुम्ही? तर बघू शकता, एक एक पाऊल सर करत पुढे चाललो आहे. थकल्यानंतर असं थंडगार पाण्यात बसून एन्जॉय केलेला आहे आणि भूक लागल्यानंतर एका ठिकाणी भुट्ट्याचा स्टॉल दिसला आहे. तिथे आम्ही स्वतः भुट्टे तयार करून घेत आहोत, कारण कष्ट केल्यानंतर खाण्यात जी मजा असते ना, ती वेगळीच असते. त्यानंतर हे असे वाफाळलेले भुट्टे आमच्या हातात आलेत. आहाहा, खूप मस्त लागत होते. वरून पडणारा पाऊस, हातात वाफाळलेले भुट्टे, इतकं छान आल्हाददायक वातावरण होतं ना मित्रांनो, सांगू नाही शकत. त्यासाठी पावसाळ्यात कुठेतरी फिरायला जाणं तर ब बनतंय, मस्ट असतं आणि जायला पण हवं. बघू शकता तुम्ही, हा माझा नकटा ब्रदर. हे असं सुंदर आल्हाददायक वातावरण, त्यात हे खाण्याची मजा घेत आहेत. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. harharmahadev.